वनतारामधून madhuri हत्तीणीला नांदणी मठाला घेऊन यावं या मागणीसाठी आता karnatakaतील शेटबाळ या गावात संपूर्ण व्यवहार बंद करून भव्य मोर्चा काढण्यात आलाय. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड तालुक्यातील शेटबाळ या गावात मोर्चा काढण्यात आलाय. तहसीलदाराकडे निवेदन सुद्धा सादर करण्यात आलंय. दरम्यान karnatakaमधील तीन मठामध्ये असलेल्या हत्तींच्या सुटकेसाठी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर karnataka उच्च न्यायालयात तीन सप्टेंबरला सुनावणी सुद्धा होणार आहे.
कोर्टाच्या नोटिसाप्रमाणे आम्ही आश्रममधले हत्तीसाठी व्यवस्थित देखभाल केलेला आहे. त्याचं व्यवस्था म्हणा, त्याचं राहणी जागा, त्यांचं फिरणं, त्यांचं चारा, त्यांचं अ, दहा किलोमीटर फिरवायचं आणि मोठ्या तळ्यामध्ये पोहण्यासाठी सोडलेलं आहे. आणि जेवणखाणं व्यवस्थित आहे. त्यांचं ट्रीटमेंट म्हणा, डॉक्टर रिपोर्ट म्हणा, ते व्यवस्थित सगळं आहे. रिपोर्ट, ओनर सर्टिफिकेट आहे, इन्शुरन्स आहे, गव्हर्नमेंट रेग्युलेशनप्रमाणे आम्ही पाळत आहे हत्ती.